नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अलीकडेच पाहायला भेटतं की म्हणजे सोशल मीडियावरती असं ऐकायला भेटतं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची जी तारीख आहे तर ती फिक्स झालेली आहे आणि जो सहावा हप्ता येणार आहे तर तो 2000 रुपयांचा नव्हे तर 3000 रुपयांचा येणार आहे. तर मग खरोखर आता नमो शेतकरीचा जो सहावा हप्ता येणार आहे तर तो 2000 रुपयांचा येणार आहे की 3000 रुपयांचा येणार आहे, असे अनेक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर मग याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 90 लाखांपेक्षाही जास्त शेतकरी बांधव प्रतीक्षा करत आहे आणि आता या शेतकरी बांधवांची प्रतीक्षा ही संपणार आहे, कारण 31 मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे तर तो वितरित होणार आहे आणि हा DBT द्वारे वितरित होणार असल्यामुळे एका बटनाच्या क्लिकवरती हा क्लिक होणार आहे, वितरित होणार आहे. त्यामुळे हा 31 मार्च पूर्वी जमा होणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हा नक्की हप्ता किती येणार आहे? तर हा हप्ता फक्त आणि फक्त 2000 रुपये येणार आहे आणि 3000 रुपये येणार असल्याची जी बातमी सध्या सोशल मीडियावरती पसरत आहे त्याचं कारण असं आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जर या निधीची तरतूद झाली असती, म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीची जर तरतूद झाली असती तर आपल्याला नमोचा सहावा जो हप्ता आहे तर तो 2000 रुपयांऐवजी प्रत्येकी 3000 रुपये आपल्या खात्यामध्ये आला असता. परंतु मित्रांनो, कुठल्याही प्रकारच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या नमोच्या निधीमध्ये तरतूद करण्यात आली नाही किंवा नमोच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही आणि त्यामुळेच आपल्याला जो नमोचा सहावा हप्ता आहे तर तो फक्त आणि फक्त 2000 रुपये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमची eKYC complete असणं आवश्यक आहे, लँड शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर आधार eKYC सुद्धा येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर फार्मर ID card जे सोशल मीडियावरती सध्या सांगितलं जातं तर त्याचा थोडा एवढा फार काही इश्यू नाही आहे, परंतु आधार शेडिंग, लँड शेडिंग आणि eKYC हे जे काही 3 ऑप्शन आहे ते तुमचे येस असणं अनिवार्य असणार आहे. यातली एक जरी ऑप्शन तुमचा नो असेल तरी तुम्ही या नमोच्या सहाव्या हप्त्यासाठी अपात्र ठरू शकता. त्यामुळे तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, प्रत्येकी नमोचा 2000 रुपयांचा हप्ता आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 मार्च पूर्वी जमा होणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील संभ्रम दूर झाला असेल अशी माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.